ताईंना विनंती आहे, दोन मिनिटाच्या वर वेळ नाही.
वंचित बहुजन आघाडीचा आवाज पूर्ण नांदेडमध्ये आपला पोहोचला पाहिजे आज की आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची सभा गाजत आहे. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब तुम आगे बढ़ो. आदरणीय सर्व भारतातील महामानवांना विनम्र अभिवादन करून श्रद्धेय बाळासाहेबांच्या या विचाराला विनम्र अभिवादन करून सन्माननीय व्यासपीठ आणि आदरणीय बाळासाहेबांवर आणि आदरणीय अविनाश भाऊ भोसीकर यांच्यावर प्रेम करणारे या ठिकाणी या मंडपामध्ये उपस्थित असलेले सर्व वंचित वंचितचे कार्यकर्ते, वंचितचे कार्यकर्ते हे जसे शिवाजी महाराजांचे मावळे होते त्याप्रमाणे या मंडपामध्ये बसलेला हा वंचितचा एक एक कार्यकर्ता हा आदरणीय श्रद्धेय बाळासाहेबांचा एक एक मावळा आहे. आणि या सर्व मावळ्यांवर मोठी जबाबदारी पडलेली आहे की आपल्याला हा नांदेडचा किल्ला या सर्व मावळ्यांनी मिळून जिंकून घ्यायचा आहे उद्याच्या सव्वीस तारखेला. आणि म्हणून ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये लग्न असतं, लग्न असल्यानंतर घरच्या कोणत्याही कार्यकर्त्याला झोप येत नाही, कुणाची गैरसोय होऊ नये असं वाटतं, आपलं लग्न व्यवस्थित पार पाडलं पाहिजे ही काळजी मनामध्ये असते. तसं या ठिकाणी आपण सर्व हे जे वंचितचे कार्यकर्ते आहात, स्वतः सर्वजण समजायचं आपण की मी या ठिकाणी वंचितचा कार्यकर्ता नसून मी अविनाश भोसीकर उमेदवार आहे, मी आदरणीय या ठिकाणी प्रकाशजी आंबेडकर साहेब आहे आणि मला ही नांदेडची लढाई जिंकायची आहे, ही मनाला खुटगाठ बांधायची आहे. आज फक्त आपल्यासाठी आता सहा दिवस उरलेले आहेत आणि या सहा दिवसामध्ये रात्रचा दिवस करून आपण जेवढी मेहनत करता येईल तेवढी मेहनत या ठिकाणी आज जवळपास एवढी संख्या आहे, आपण याच ठिकाणी आताच प्रतिज्ञा करायची आहे की मी आजपासून सहा दिवसामध्ये मी मी एक हजार मताचं मी या ठिकाणी लिंक लावणार आहे, तरच मी वंचितचा सच्चा कार्यकर्ता आहे. ही खुणगाठ मनाशी बांधा आणि येणाऱ्या या सव्वीस तारखेला, कारण जसं बाराव्या शतकामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी, कारण समाज बांधवांनो फक्त ज्यावेळेस या जगाची उत्पत्ती झाली, ज्यावेळेस मानव निर्मित झाला त्यावेळेस फक्त एकच धर्म होता आणि तो धर्म म्हणजे मानवता धर्म होता.
एकच जात होती, ती म्हणजे मानव जात होती. पण आता अनेक जाती निर्माण केलेल्या आहेत, अनेक धर्म निर्माण केलेले आहेत. ज्याप्रमाणे बाराव्या शतकामध्ये जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी जाती व्यवस्था मोडून काढली, समतेचा संदेश दिला, अंधश्रद्धेचं निर्मूलन केलं, तर म्हणून ते बाराव्या शतकातले महात्मा झाले. आणि मी तुम्हा सर्वांना सांगते की या एकविसाव्या शतकामध्ये हा समतेचा संदेश देणारे, जाती व्यवस्था मोडून काढणारे कोण असते तर या एकविसाव्या शतकातले महात्मा आपले श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब आहेत. आणि म्हणून त्यांच्या विचाराला मी शेवटी या ठिकाणी बोलण्या खूप बोलता येते, खूप तळमळ आहे, खूप बोलावं वाटायले, पण वेळेचं भान ठेवून संयोजकांनी जे मी बोलण्याची संधी दिली संयोजकाचे आभार मानते. आणि ज्याप्रमाणे आपण या ठिकाणी ही प्रचाराची सभा आयोजित केली आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्या वंचितची विजयाची सभा याच ठिकाणी परत हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत, जय बसव, जय भीम.
काय हदवे, तुमच्या लोकांना बी सांगितलं.